चला, आले का दवाखान्यात?
डॉक्टर साहेबांची.
तर गाईज, ही आहे ना ही पोरगी लय उड्या उड्या मारू मारून.
Hi guys, welcome to my channel. So आज माझी बत्ती गुल आहे, कारण आज किंक्रांत आहे आणि माझ्यावर क्रिंक्रांत बसली फर्स्ट टाईम. संक्रांत तर बसलीच ऑलरेडी आणि क्रिंक्रांत पण बसली आहे. आता मी डॉक्टरकडे चालली आहे. मला बिलकुल पण बरं वाटत नाही आहे. 4 दिवसापासून मी आजारी आहे. थंडी, ताप, डोकं दुखतं आहे, रात्री झोप नाही लागत मला रात्र रात्र. आणि आता माझं पोट दुखतंय, जो की माझा खूप वीक पॉईंट आहे पोट म्हणजे.
अरे तुझं व्हिडिओ राहू दे, ते सामान आता तिच्या तिथं द्यायचंय का?
तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टरकडे चालले.
पहिले सांग की. तर गाईज, ही आहे ना ही पोरगी लय उड्या उड्या मारू मारून ना आता पडली होतानी आजारी. कुठं चालली का बाई?
दवाखान्यात.
कशाला?
सुई मारायला.
काय झालंय तुला?
वात.
हा, अंग सोडून ताप आलाय का? अंग सोडून ताप आलाय? हा?
नाही.
मग का अंग धरून आलाय?
अंग धरून होता 4 दिवस.
हा, मग आता अंग सोडून आलाय का?
आता हे बांधलं.
हा.
ताप गेला.
हा.
पोट लय दुखतंय इथून इथं.
हा, नाजूका झालं. विचारलं की लगेचच नखरे चालूच. जरा सहन करायची सहनशक्ती नाही आपल्या अंगामध्ये, आहे ना? नाजूक ते नाजूकच आहे लई. चला जाऊ डॉक्टरकडे दवाखान्यात.
फोर व्हीलरमध्ये नेणार आहे.
नाही नाही, टू व्हीलरवरती जाऊ. जवळच जायचं, नाही तर तिथं रोडला हायवेला फोर व्हीलर लावायला जागा नाही ना, लगेच पोलीस उचलून घेऊन जातील. आधीच एकतर ठोकली आहे गाडी, मग तशात ती गाडी घेऊन गेल्यानंतर मग अजून जास्त फाईन मारायची.
संक्रांतीच्या दिवशी गाडी ठोकली.
हा.
आणि किंक्रांतीच्या दिवशी डॉक्टरकडे चालले.
हा, चला जरा हे पार्सल पण ठेवा, बसतंय का बघा बॅगेत.
नाही बसायचं.
हा, मग ते फोर व्हीलरमध्ये टाकता येते. चल, ते असं पण फोर व्हीलरमधलं सगळं सामान पण काढायचं आहे.
आता सोबत तीन तीन साड्या आल्यात यार.
हां.
कोलॅबरेशन.
सगळ्यांना सांगायचं मी आजारी आहे, मी ठणठणीत उड्या मारायला तयार झाले की मग काढते म्हणायचं सगळं, सगळ्यांचे व्हिडिओ. नाहीतर आज सगळ्यांना ह्या व्हिडिओची लिंक पाठवून द्यायची, बघा म्हणायचं खरंच आजारी का नाही, खरंच डॉक्टरकडे गेलते का नाही. चला.
चल. सहयोग क्लिनिक.
सगळे म्हणतील मेकअप करून ब्लॉग व्हायरल वगैरे.
हा, ऐकू नाही आलं.
हा, ब्लड टेस्ट करून घेऊ.
आले का दवाखान्यात?
सगळे म्हणतील मेकअप करून दवाखान्यात.
हा का? जाऊ दे म्हणा, मी अशीच आहे म्हणा.
मेकअपच करते.
हा, बाहेर पडली की मेकअप शिवाय बाहेर पडत नाही म्हणा.
आधी मी 8 दिवस ऍडमिट होते तेव्हा मी तुम्हाला रोज व्हिडिओ बनवायचे.
काय? हा. हा.
तेवढे आजारी होते.
तरी पण.
श्वास नव्हता घेता येत.
हा, तरी त्यावेळेस व्लॉग चालू केले नव्हते आपण.
हा, तेव्हा लय व्हायरल झाले असते ना.
चला. खाल्ला ओरडा भरपूर डॉक्टरांचा. हा, आहे की नाही? ऐकून घेतली बडबड भरपूर. व्यायाम करत नाही, वेळेवर खात नाही, आळशी एक नंबरची.
फळं आणत नाही ते झाले तर.
फळं फळं आणत नाही. फळं आणल्यानंतर ना किती दिवस सडतात ते घरामध्ये, किती दिवस पडतात ते पण सांगितलं डॉक्टरांना मी.
तुम्ही का नाही खात मग माझ्यासोबत फळं? तुम्ही घ्यायचे, मला पाठवायचं ना खायला.
मी का खात नाही? मला नाही आवडत फळं. मला नाही आवडत फळं, त्यामुळे मी खात नाही. तुला आणल्यानंतर तुझं तू खाऊन संपवायचं असतंय ना. बसती बघत तिकडं. चला घरी औषधं घेऊन.
सो गाईज, डॉक्टरकडनं आलो आहे. डॉक्टर म्हटले की रेग्युलर एक्सरसाइज करायचा आणि म्हणजे माझा कायमचा पोटाचा प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी. आणि ॲक्च्युली आज जास्त पोट दुखत होतं माझं, मला ढेकर येत होते सारखे आणि श्वास घेतला तरी मला पोट फुगलं की दुखत होतं. सो गेली डॉक्टरकडे, दाखवलं, मेडिसिन दिली डॉक्टरने, मेडिसिन घेतली. तर आता आल्यावर आणि आता थोडं खाणार आहे, परत मेडिसिन घेणार आहे आणि झोपून जाणार आहे मी. 4 दिवसापासून खूप मला त्रास होतो आहे. आणि ते असतं ना बाहेरचं वगैरे, बाहेरचं पण केलं कारण माझा ताप जात नव्हता. 4 दिवस डॉक्टरकडे गेलं तरी, तर ताप माझा गेला आहे आणि माझ्या तोंडाला बिलकुल टेस्ट लागत नव्हती, तर मी जेवत पण नव्हते. इतकं कडू लागत होतं, सगळं खाईल ते कडू लागत होतं. 3-4 दिवस थंडी लागत होती, खूप ताप येत होता, मला जेवण जात नव्हतं, बिलकुलच जेवण गेलं नाही. त्यामुळे मला 2 दिवस चक्कर पण येत होते. आज चक्कर नाही येते, पण पोट इतकं माझं मला हललं तरी दुखतंय, श्वास घेतला तरी दुखतंय, इतकं म्हणजे हे चेस्टच्या इथेच दुखतंय पूर्ण.
मग काय नाही, डॉक्टरने मेडिसिन दिली तर डॉक्टर बोलले बरं नाही वाटलं 2 दिवसात तर मग परत या, मग पुढच्या टेस्ट करू. बट अभी तक तो यही है किंक्रांतचा दिवस. मी आंघोळ नाही केली आहे, फक्त मेकअप केला होता. मला एक व्हिडिओ बनवायचा होता म्हणून, आणि मी मग तशीच डॉक्टरकडे गेले. आणि आता मेकअप नाही धुणार आहे मी बिलकुल, मला ताकद नाही आहे. आता मी जेवून झोपणार आहे. सो गाईज, असं झालं आहे सगळं. संक्रांतीच्या दिवशी पण वाट लागली सगळी आणि आज पण असंच वाट लागली आहे. सो सॉरी, ब्लॉग पूर्ण ॲक्टिवली नाही बनवला आणि सगळं काही संक्रांतीचं पण नीट नाही केलं, हे पण काही सगळंच हे वाईटच वाईट आहे. बट होईल सगळं चांगलं. Bye bye.